आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खडसेजी, आज तुम्हाला परमेश्वरानं धडा शिकवला, अशा शब्दात दमानिया यांनी खडसेंचा समाचार घेतलाय. खरं तर या त्याच Anjali Damania आहेत ज्यांनी खडसेंना अडचणीत आणलं, ज्यांच्यामुळे खडसेंचं फडणवीसांच्या कॅबिनेटमधलं मंत्रिपद गेलं आणि मग काही वर्ष खडसे राजकीय विजनवासातही गेले. पण आता खडसे पुन्हा चर्चेत येण्यामागचं कारण म्हणजे जावई प्रदीप खेवलकर. झालं असं की पुण्यातल्या रेव पार्टीतून खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांना पुणे पोलिसांनी बेड्या ठोकल्या आणि मग हे प्रकरण चांगलंच तापलं. न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडीही सुनावली. दरम्यान आपल्या जावयाला यात गोवलंय, ट्रॅप लावून अडकवण्यात आल्याचा आरोप खडसेंनी केला आणि खडसेंच्या याच आरोपाला खरं तर सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी पाठिंबा सुद्धा दिला आणि रेव पार्टीची व्याख्या सुद्धा सांगितली. पण आज पुन्हा एकदा दमानिया यांनी खडसेंनी त्यांना कसा त्रास दिला होता याची आठवण करून देणारी पोस्ट टाकत त्यांना खडेबोल सुनावलेत. Anjali Damania यांनी ट्विटमध्ये काय म्हटलंय ते पाहूयात. श्री खडसेजी, हे अतिशय खालच्या पातळीचं राजकारण आहे, यात काहीच शंका नाही. तुमच्यासारख्या लोकांविरुद्ध लढून सुद्धा मी जे खरं आहे तेच बोलते. खडसे, तुम्ही स्वतः मला, माझ्या कुटुंबाला किती छळलं ते आठवा. चार खोट्या एफ आय आर, बत्तीस डिफेमेशन केसेस, ट्रेनमध्ये माझा न-, फोन नंबर लावणे, दाऊदच्या नावाने मला धमकीचा फोन करवणे, लढा सोडून देण्याची धमकी देणे, काय काय नाही केलेत. वाईट एवढंच वाटतंय की रोहिणीला आणि तिच्या नवऱ्याला भोगावं लागलं, अशी खंत सुद्धा दमानिया यांनी बोलून दाखवली. तसंच आज परमेश्वरानं तुम्हाला धडा शिकवला. खोट्या एफ आय आरचा किती त्रास होतो ते आता कळेल तुम्हाला, असं सुद्धा दमानिया यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. तरी दमानिया यांनी खडसेंच्या ज्या ट्विटला रिट्वीट करत पोस्ट केली त्या ट्विटमध्ये खडसेंनी काय म्हटलं होतं तेही पाहूया. खडसेंनी हे एकोणतीस जुलैला केलेलं ट्विट आहे. आज माझ्या मुलीच्या पुण्यातील राहत्या घरी मी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला काही अनोळखी लोक शिरले असल्याचं पत्रकार बांधवांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं. या माणसांना आम्ही जाब विचारला तर त्यांनी पोलीस कर्मचारी असल्याचं सांगितलं. तब्बल दहा ते बारा लोक, Head constable Deepak Kamble, Chandrakant Rejitwad, police inspector Vikram Gaur अशी काहींची नावं आहेत. या लोकांनी कोणते तरी जगदाळे म्हणून अधिकारी आहेत त्यांना फोन जोडून दिला, तर या जगदाळेंनीही कबूल केलं की ही त्यांनीच माणसं पाठवली. हे जगदाळे कोण? त्यांची ही माणसं माझ्या मुलीच्या घरात अशीच कशी शिरतात? त्यांना कोणी परवानगी दिली? या लोकांचा हेतू काय? या जगदाळेंचा बॉस कोण आहे? कुणाच्या इशाऱ्यावर ही माणसं पाठवली गेली? याचं उत्तर आम्हाला हवंय. माझ्या कुटुंबाची अजूनही रेकी केली जात आहे. माझ्या कुटुंबाविरोधात कुणाला आणखी एखादं कुभांड राहायचं आहे का, असा प्रश्न मला पडतो.
माझ्या पस्तीस चाळीस वर्षांच्या संसदीय कारकिर्दीत मी इतक्या खालच्या पातळीचं राजकारण पाहिलं नाही, असं म्हणत खडसेंनी या ट्विटमध्ये मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांसह इतर राजकीय नेते मंडळी आणि माध्यमांनाही टॅग केलं. त्यामुळे आधी रोहिणी खडसेंच्या पतीच्या बाजूनं बोललेल्या दमानियांनी जुन्या आठवणींना उजाळा देत आज आपली टीकेची तोफ पुन्हा खडसेंवर डागली. तरी आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.